याच्यावर भाकरी खूप छान येतात. हे बघा किती पातळ भाकर आली बघा.
आमच्या गावाकडे याला काठवट म्हणतात. याच्यात भाकरी खूप सुंदर होतात.
आणि अशी पीठ पण रगडायचं आणि असं भाकर करायची. याच्यात रगडायला इतकं छान लागतं भाकरी, मस्त भाकरी येतात बघा याच्यात. याच्यात काय करायचं, लाकडाचं आहे आणि उंबराचं लाकूड आहे आणि हे ना यात्रेतच भेटतं, म्हशाच्या यात्रेतून आणलं मी. आमच्या गावाकडे भरपूर आहे, गावच्या बाया याच्यातच भाकरी करतात. असं रगडायचं इथे आणि थापायचं, भाकर सरकत नाही मग. अशी भाकर शिजते बघा छानपैकी. बघा किती पातळ भाकर झाली. अशी शिजवायची, पीठ ते टाकायची, अजिबात सरकत नाही बघा. परात कशी सरकते आणि भाकर पण छान थापली जाते बघा, मस्त थाप थापताना दाखव. अशी उचलायची बघा किती पातळ भाकर केली बघा. घाबरायचं नाही, अशी टाकून द्यायची झालं. आणि लावायचं पीठच्या बाजूने पाणी लावायचं, लक्षात ठेवायचं.
हे बघा, अशी भाकर घ्यायची, हे अशी टाकायची. बघा छान झाली भाकर. बघा कशी छान भाकर फुगली बघा. अशी भाकर करायची. याप्रमाणे तुम्ही करा, कमेंट करा आणि लाईक करा. हे बघा असा पोपडा येतो बघा तिला. आता गॅस बंद करायचा.